forty three मी सध्या श्री चौंडेश्वरी खुले नाट्यगृह नगर परिषद नगर परिषदेचे हे खुले नाट्यगृह आपण वीर गल्ली या ठिकाणाहून लाईव्ह आहोत. या ठिकाणी आपण पाहणार आहोत उद्यास मनोज जरांगे पाटील यांची महत्त्वाची बैठक या ठिकाणी सकल मराठा समाजाची महत्त्वाची बैठक या ठिकाणी होणार आहे आणि त्याचीच पूर्वतयारी जी आहे ती या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं सुरू आहे, ती आपण पाह पाहणार आहोत. सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी जे आहेत ते आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी भूम येथे या सकल मराठा समाजासोबतच इतरही समाजांना नेमके जे आहे मराठा आरक्षणासंदर्भात जे त्यांचं मत आहे, इतर समाजाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता त्यांचं जे म्हणणं आहे ते मांडण्यासाठी आणि आपण पाहतोय या मागणीसाठी या ठिकाणी बैठक ते घेणार आहेत. सकल मराठा समाजाच्या वतीनं ते या ठिकाणी एक प्रतिनिधी म्हणून येत आहेत, तेच आपण पाहतोय. सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत आणि आजच्या दिवसात ते पूर्ण या ठिकाणी बैठकीचा नियोजन करणार आहेत आणि त्या बैठकीच्या संदर्भात सध्या आपण या ठिकाणी स्थळ पाहणीसाठी आपण आलेलो आहोत. हेच ते स्थळ आहे आणि काही जणांचं गैरसमज असा होतोय की चौंडेश्वरी सभागृह, तर ते सभागृह कोष्टी गल्लीत आहे, हे वीर गल्ली या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी चौंडेश्वरी खुले नाट्यगृहात ती बैठक पार पडणार आहे. आपल्यासोबत सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि माहिती, उद्याच्या बैठकीची माहिती जी आहे ते आपण घेणार आहोत.
असणारे हे आतमध्ये आपण पाहतोय की उद्या होणाऱ्या संपूर्ण इथं बैठक त्यांची होणार आहे.
तर आपण पाहतोय या ठिकाणी पूर्वतयारी जी आहे ती सकल मराठाच्या समाजाच्या या प्रतिनिधींमार्फत ही स्थळ पाहणी सुरू आहे आणि पूर्वतयारी त्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय हे या ठिकाणी दोन ते अडीच हजार लोक बसतील एवढं हे मोठं नगर परिषदेचं सभागृह आहे. याच ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची बैठक होणार आहे आणि त्यांनी भूम तालुक्यातील सकल मराठा समाजाला या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे. तर हे ते सभागृह या ठिकाणी सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी आहेत, जमलेले आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत.
बरं बरं चालतं. संदीप अंधारे.
या ठिकाणी नेमकं काय परिस्थिती असेल उद्याची, या ठिकाणी भर अशी गर्दी या ठिकाणी होणार आहे सकल मराठा समाजाचे
तर भूम तालुक्यातील सकल मराठा समाज या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित असणार आहे.
काय आणि कसं नियोजन असेल त्याच्या संदर्भात आपण त्याच्याकडून अधिक माहिती आपण घेणार आहोत.
आपल्यासोबत अरुण गाडवे सर आहेत, सोबत अनिल दादा शेंडगे, V D Pawar sir, Varale sir, Nilesh Veer sir, Prashant Gaikwad आहेत, सोबत आपल्या
बोरे
भोरे टेलर आहेत. तर उद्याच्या बैठकीचं नेमकं नियोजन काय असणार आहे?
आता <clears throat> सर्वात महत्त्वाचं असं आहे की जवळजवळ मॅक्झिमम सगळं नियोजन झालेलं आहे. उद्या दीड वाजता मनोजदादा जरांगे पाटलांचं आगमन या ठिकाणी ह्या चौंडेश्वरी नाट्यगृहामध्ये होत आहे. बहुतांश लोकांना चौंडेश्वरी नाट्यगृह त्या ठिकाणी माहीत नाही नव्हतं की चौंडेश्वरी नाट्यगृह तुम्ही आता बघितलं, सगळ्यांना दाखवलं आहे. जवळजवळ पावणे चार हजार लोक बसण्याची क्षमता ह्या नाट्यगृहामध्ये आहे. त्याच्यामुळं पार्किंगची व्यवस्था साईडनं पण आहे आणि आता आतमध्ये बसण्यास तुम्ही जर बघता एवढी मोठी प्रशस्त व्यवस्था आहे. आणि असं असताना सगळी तयारी झाली. आज संध्याकाळपासून त्या ठिकाणी इथं फ्लेक्स लागतील, झेंडे वगैरे लागतील, बाहेर जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी उद्या सकाळी होऊन जाईल. अशा स्वरूपाचं सगळं नियोजन आहे. गावागावातल्या ज्या काही महिला येणार आहेत त्या महिलांसाठी आपण पुढच्या बाजूला बसण्याची व्यवस्था करतोय आणि स्वतंत्र व्यवस्था आहे, त्यांचं स्वतंत्र नियोजन केलं जाईल. तुम्ही बघताय ह्या गेट जवळजवळ सहा गेट आहेत, त्याच्यातलं एक साईडचं पूर्ण गेट महिलांसाठी ठेवलं जाईल, एक पुरुषांसाठी ठेवलं जाईल आणि मनोजदादासाठी एक सेपरेट गेट ठेवलं जाईल. त्यांच्याबरोबर येणाऱ्या सगळ्या जी काही लोक असतील, त्यांच्याबरोबर येणारे बांधव असतील त्यांच्यासाठी वेगळं गेट असेल, गाड्या लावण्याची व्यवस्था त्यांच्यासाठी वेगळी असेल, आपल्या बांधवासाठी वेगळी असेल, अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
उद्या नेमका हा जो कार्यक्रम आहे किती वाजता चालू होईल आणि कशा स्वरूपाचा असेल?
मनोजदादा जरांगे पाटील यांची जी संवाद बैठक आहे, जे भूम परांडा वाशी तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना संवाद करण्यासाठी, त्यांच्याशी बोलण्यासाठी, मराठा बांधवांना बोलण्यासाठी त्यांची बैठक आहे त्यांनी आयोजित केलेली आहे. ते उद्या रविवार दुपारी दीड वाजता करेक्ट चालू होईल. आणि मला मराठा बांधवांना सगळ्यांना आव्हान करायचं आहे की आपण सगळ्यांनी लक्षात घ्या, मनोजदादा जरांगे पाटलांनी जी चळवळ उभा केली आहे त्याला आपण अजून एकदा त्यांना साथ देण्यासाठी आपण सर्व मराठा बांधवांना भूम परांडा वाशिम मतदारसंघातील जेवढे बी मराठा बांधव आहेत सगळ्यांनी प्रत्येक गावागावात गावागावातनं प्रत्येकाने ह्या बैठकीसाठी उपस्थित राहायचं आहे.
आता आपल्यासोबत आहे अरुण गाडवे सर आहेत. नेमकं उद्या आपण जी तालुक्यातली सगळं या ठिकाणी सकल मराठा समाज येणार आहे तर त्यांचं येण्याचं नियोजन किंवा किती येतील किंवा त्यांना निरोप देण्याचं काम म्हणजे ह्या संदर्भात काय माहिती देऊ शकता?
नमस्कार.
मनोज जरांगे पाटलांचा हा तिसऱ्या टप्प्यातलं आंदोलन आहे आणि यामध्ये दादांची तब्येत आता ठीक झाली आहे आणि त्यांनी महाराष्ट्रभर संवाद बैठका लावायला सुरुवात केली. त्यातली महाराष्ट्रातली पहिली संवाद बैठक ही आपल्या भूम परंडा वाशी या तीन तालुक्यासाठी त्यांनी दिलेली आहे. तर उद्याच्या दुपारी दीड वाजता या चौंडेश्वरी नाट्यगृहामध्ये ही संवाद सभा जी आहे किंवा संवाद बैठक जी आहे ती या ठिकाणी होणार आहे. परवाच्या दिवशी निरोप आल्यापासून आम्ही या संवाद बैठकीच्या तयारीत आहोत. भूम परंडा वाशी या तीन तालुक्यातील तालुकास्तरीय बैठका झाल्या आहेत. तिन्ही तालुक्यामध्ये जिल्हा परिषद सर्कल जे आहे ते सर्कलनिहाय बैठका होऊन आज संध्याकाळी गावागावापर्यंत या बैठका पूर्ण होणार आहेत. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी तिन्ही तालुक्यातील मराठा बांधव जे आहेत ते मराठा बांधव या सब या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. कारण मागच्या रविवारपासून हे आंदोलन थोडंसं निवळलं आहे अशा प्रकारचं वातावरण तयार झालं होतं आणि मग हे आंदोलन निवळलेलं नाही तर अधिक तीव्र बनलेलं आहे. कारण मनोजदादा पाटलांची जी एस आय टी चौकशी लावली आणि ही एस आय टी चौकशी ज्यावेळेस आदेश दिले त्यावेळेस खऱ्या अर्थानं मराठा समाज जो आहे तो मराठा समाज आता अतिशय पेटून उठलेला आहे. आणि जर मनोजदादा पाटलांची जर चौकशी होत असेल एस आय टीची तर खऱ्या अर्थानं आज त्यांच्या पाठीशी उभारणं हे काळाची गरज आहे. आणि म्हणून सरकारला जरी वाटत असेल की आंदोलन आता निवडलेलं आहे, या आंदोलनामध्ये काय राम राहिलेला नाही किंवा या आंदोलन आता संपुष्टात येत आहे असं जरी सरकारला वाटत असेल तर त्यांनी ते खुशाल वाटून घ्यावं, त्यांना काय फरक पडणार नाही. परंतु उद्याची बैठक आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या सगळ्या संवादाच्या बैठका या बैठका सांगतील की जरांगे पाटलांच्या पाठीमागं सपोर्ट करण्यासाठी किंवा जरांगे पाटलांच्या सोबत असणारा जो मराठा समाज आहे तो मराठा समाज आता लाखोनं राहिलेला नाही तर तो कोटी कोटी झालेला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन आणखीन तीव्र होणार आहे. सनदशीर मार्गानं, कायदेशीर मार्गानं हा लढा जो आहे हा लढा लढला जाणार आहे. आणि त्यामुळं सकल मराठा समाज भूम तालुक्याच्या वतीनं आम्ही सर्व मराठा बांधवांना नम्र निवेदन करतोय, आवाहन करतोय की उद्याची जी होणारी दीड वाजताची जी सभा आहे, दीड वाजताची संवाद बैठक आहे, या संवाद बैठकीला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.
प्राथमिक माहिती काय आहे की प्राथमिक विषय काय असणार आहे या बैठकीचे, काय अंदाज आहे का तुम्हाला?
तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रातली पहिलीच बैठक, संवाद बैठक ही भूमपासून सुरू होते. प्राथमिक आतापर्यंत लोकांनी काय केलं आहे, जरांगे पाटील हे त्यांच्या म्हणण्यानुसार ते आंदोलन पुढे नेत आहेत, परंतु वास्तविक पाहिलं तर ते या संवाद बैठकीच्या माध्यमातून प्रत्येक मराठा समाजाची काय इच्छा आहे, या पुढच्या काळामध्ये हे आंदोलन कशा पद्धतीने चाललं पाहिजे याची कुठेतरी चर्चा झाली पाहिजे, हा एकमेव हेतू ठेवून आज मनोज दादा पूर्ण महाराष्ट्रभर या अशा अशा प्रकारच्या संवाद बैठका आयोजित करतात. जेणेकरून
सकल मराठा समाज सोडून इतर समाजांनाही काही या माध्यमातून सांगणं असणार आहे का?
याच्यामध्ये जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी आतापर्यंत सगळ्या समाजाने आमच्या प्रत्येक गावोगावी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं जरांगे पाटीलांचं म्हणणं आहे सगळ्या समाजाने या ठिकाणी उपस्थित राहावं आणि सकल मराठा समाज न म्हणता सर्व समाजाच्या लोकांनी या ठिकाणी येण्याचं आवाहन दादांनी या ठिकाणी या बैठकीच्या माध्यमातून केलेलं आहे.
वीर सर सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगताल उद्याच्या कार्यक्रमाच्या जे संदर्भात आपण काय माहिती देऊ शकताय?
उद्या मनोज दादा जरांगेची भूम परांडा वाशी या तीन तालुक्याचे संयुक्त संवाद दौरा आहे आणि या दौऱ्याच्या निमित्तानं जे काही मराठा आंदोलन आहे हे आंदोलन सतत तेवत ठेवायचं काम हा मराठा समाज करणार आहे. ग्रामीण भागामध्ये सर्व समाज एकत्र नांदतोय, फक्त या राजकीय राजकारणी लोक स्वतःच्या राजकीय गणितापोटी समाजामध्ये भांडण लावायचे काम करतात. ह्या गोष्टी ग्राउंड लेवलला कधीही होणार नाहीत हे त्या नेत्याला एक आमचं सांगणं आहे. आणि जी एस I T चौकशीचा विषय झाला आहे, सप्टेंबरमध्ये जो काय आमचा महिला भगिनींवर डोकं फोडाफोडींना हल्ला केला त्या टाईमला गृहमंत्री कोण होते, त्या गृह गृह विभागाला आदेश कोणी दिले होते, त्या दिवशी स्टेटमेंट आमचं बघा भूम परांडावासीचं की त्या दिवशी आम्ही सांगितलं होतं की ह्याची एस I T चौकशी करायला झालेल्या हल्ल्याची, त्याच्या हल्ल्याची चौकशी तुम्हाला करता आली नाही. आता परवा दिवशी बातमीमध्ये चालू होतं की तुम्ही कुणाविषयी तरी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. मग जो बुकी बुकिनी होता, जो आतंकवादी आहे, तो त्यावर तो कायदा लागला आहे तडीपारीचा, त्याची मुलगी त्याची मंडळी कुणाला येऊन भेटून गेली, तुम्ही तिथे का देशद्रोहाचा गुन्हा करत नाहीत? तुम्हाला सगळ्या गोष्टी माफ आणि मराठा समाज थोडी जरी काही गोष्ट सापडली गेली की तुम्ही तिथं बोट ठेवायचं काम करायला लागलात. हे असा मराठा समाज कधी खपून घ्यायला जाणार नाही. आणि या माध्यमातून एवढं सांगणं आहे की भूम परांडावासी सकल सर्व धर्मीय सर्व समाज हा एकत्र आणणार आणि उद्याच्या बैठकीला सर्व समाज एकत्र येऊन आपली ताकद दाखवून देणार आहे, एवढं सांगतो.
उद्या भूम शहराचं काय नियोजन असणार आहे आणि किती अंदाजे किती लोक इथं येतील असं तुमचं अंदाजे?
अंदाजे एक पाच ते सात हजारापर्यंत लोक इथे येतील असा अंदाज आहे सर्वांच्या अभ्यासानुसार. आणि सर सरांनी सांगितल्याप्रमाणे पार्किंग इथं भरपूर जागा आहे, जवळ चार पाच एकरचा एरिया आहे, पाठीमागे जुनी मिल आहे तिथे बी पार्किंगला होऊ शकते, पुढे एम एस सी बीचं ग्राउंड आहे तिकडे पार्किंग होऊ शकते. मग त्या त्यानुसार गाड्यानुसार आमची जी काय स्वयं स्वयंसेवक आहेत त्या त्या ठिकाणी त्या पार्किंगचं नियोजन सांगतील आल्यानंतर.
उद्या चहा नाश्त्याचं जेवणाचं काही नियोजन आहे का?
याच्यामध्ये काय केलंय, आमच्याच काही समाज बांधवांनी स्वतःच्या पैशाने या ठिकाणी स्टॉल लावलेत. नाश्त्याचे दोन स्टॉल आहेत, मसाला दूध एक बांधव या ठिकाणी आपल्या या ठिकाणी सगळ्या बांधवांना करणार आहे. चहाचा देखील एका बांधवाने आपल्या या ठिकाणी चहाचा स्टॉल उपलब्ध आहे. एकंदरीत सांगायचं पाहत आलं, पाण्याच्या बॉटल्स देखील बांधव देणार आहेत. प्रत्येक जण आमच्या मराठा समाजातला आपल्याला जसं शक्य होईल, आर्थिक असेल आर्थिक, शारीरिक असेल शारीरिक, वस्तू असतील वस्तू किंवा त्यांचे काही दुकान असतील त्या दुकानातल्या वस्तू या माध्यमातून सगळ्या सभेला पार पाडण्यासाठी सहकार्य मदत करत आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न घेतोय. उद्या जर जरांगे पाटलांनी त्यांची राजकीय भूमिका जर या ठिकाणी मांडली तर त्याशी तुम्ही सहमत असणार आहात का सर्वजण?
उद्या जर राजकीय भूमिका मांडली तर मनोजदादा जे सांगतील ते सगळं
तत्पूर्वी आमचा अनुभव असं सांगतो, यापूर्वी मनोजदादांनी सांगितलेलं आहे की राजकारण हा किंवा असं जे काय आहे दुय्यम स्थान आहे. सर्वात आता स्थिरस्थानी आरक्षण हा असं आहे, त्यामुळं राजकीय पटलावर जे
राजकारण हा विषयच नाही आहे.
राजकीय बाजूच येणार
काही चर्चा चालते त्याच्याशी ह्या आरक्षणातल्या लोकांना घेणं नाही. तरी सुद्धा आपण सांगितल्याप्रमाणे प्रत्येक निर्णय जो जरांगे पाटलाचा आमचा शिर सावध असेल, आमच्या त्या जो आम्ही तो घेणार आहे, परंतु आमच्या अनुभवानुसार असं वाटतं की दादा काय तसं काही करणार नाहीत. म्हणजे काय अशा वेगवेगळ्या गोष्टी.
समाज माध्यमात झालंय असं की राजकीय जी मंडळी आहे त्यांच्यावरचा रोष पाहता जर जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घेतली तर उद्याचा मुख्यमंत्री बनण्यापर्यंत त्यांच्याकडे ती ताकद सध्या तयार झालेली आहे.
नाही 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 आम्हाला अतिशय अभिमानास्पद गोष्ट असेल ती, परंतु परंतु त्या राजकारण्याला सुद्धा सांगणं आहे काय की तुम्ही अशा काही गोष्टी पेरून विनाकारण समाजामध्ये किंवा आंदोलनामध्ये फूट पाडण्याचं काम करू नका. एवढा सुज्ञ आता जो काही आंदोलन करणारा वर्ग आहे, शेतकरी जरी असला ना तर एवढा सुज्ञ आहे. आज शेतकऱ्यातल्या खुरपणाऱ्या बायकाला जरी विचारलं ना दहा टक्के आरक्षण टिकेल का, तर ते नाही म्हणून सांगतात. म्हणजे एवढा सुज्ञ वर्ग त्या ठिकाणी झाला आहे. एवढा आता काय ह्या गोष्टी करून आंदोलन फोडण्याचं काही कारण करू नका. जर म्हणून दादा मुख्यमंत्री होत असेल तर आम्हाला स्वागतच आहे, परंतु तसं काही होणार नाहीये. राजकारणामध्ये येणं त्यांचा काही उद्देश नाही.
विनाकारण समाजाला बिघडवण्याचं काम हे आंदोलन बंद पाडण्याचं कट कारस्थान ही राजकीय मंडळी करते आणि ते प्रश्न तुम्ही उपस्थित करून पुन्हा काहीतरी असे पत्रकाराच्या माध्यमातून समाजामध्ये पुन्हा द्वेष निर्माण होण्याचा हे होतो, त्यामुळे अशा प्रकारची
बरोबर
कसं असतंय, प्रश्न मांडणं आमची
काही कृती होणार नाही.
काय समाजातील चांगली
कदा पत्रकारांनी प्रश्न मांडणं गरजेचं आहे.
चांगली गोष्ट तुम्ही
आम्ही समाजाचा आरसा असतो.
आणि सरकारनं जे काय दहा टक्के आरक्षण जाहीर केले, तर काल सतरा हजार जागेची ॲड आली पोलीस भरतीची, त्यामध्ये स्वतंत्र असं मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण जागा कुठे आहेत?
विचारला एक,
सरकारनं आम्हाला दाखवून द्यावं की तिथं म्हणजे जे काय जातीवार विभागणी केली त्या जागेंची, तसं दहा टक्के व्यक्ती कुठं आहे ते बी आम्हाला सरकारनं लगेच दाखवून द्यावं. त्या माध्यमात आमच्या मुलांचे पुढचे जे अडचणी त्या दूर होतील.
आणि जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्याच्यावर आणखीन राज्यपालाची सही झालेली नाही, ते राज्यपालापर्यंत पण पोहोचलेलं नाही.
तर मेडिकल लागू नये.
हां, आणि ते कुठंच लागू नाही राहिलं. हे फक्त काय
मेडिकल इंजिनिअरिंग
मेडिकल इंजिनिअरिंगसाठी नाही आहे.
केले नाही आहे.
ज्या उच्च शिक्षणासाठी ॲक्च्युअली लोकांना पैसा लागतो, जसं की इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, फार्मसी असेल, तर हे कोर्स वगळून बाकीच्या कोर्सेसला मग आम्हाला काय टेन फक्त अकरावी बारावी आर्ट कॉमर्स करायला होता का का तुम्ही?
फक्त हां फक्त समाजाच्या बांधवांना हात जोडून पुन्हा एकदा विनंती आहे, अतिशय कळकळीची विनंती आहे की आपण जे प्रामाणिक काम करतोय भूम तालुका किंवा आजूबाजूचे दोन तालुके, त्याचं एक आपल्याला फळ म्हणून का होईना आज पहिली मिटिंग मनोजदादांनी आपल्याला भूमला दिली आहे.
ईबीसी तर आहेच ना, शेवटी ईबीसी तर आहेच की सगळं लागू आहे.
म्हणून हात जोडून विनंती आहे महिला भगिनींना सुद्धा.
सगळ्यांनी पुढे
आता भूममधलं तुम्ही मग असे प्रश्न विचारला होता की भूममध्ये सुद्धा प्रत्येक गल्लोगल्ली मिटिंग आज आपण संध्याकाळी लावल्यात, त्यासुद्धा आम्ही आव्हान तुमच्या माध्यमातून करतोय पहिल्या महिला भगिनींना भूममधल्या की तुम्ही त्या त्या बैठकीला आज या, तिथं आपण त्या ठिकाणी संवाद साधू आणि मिटिंगमध्ये कसं यायचं त्याचं नियोजन त्या ठिकाणी आज संध्याकाळी आम्ही सांगणार आहोत.
सगळ्यांनी बोंब.
पुन्हा पुनश्च एकदा भूम परांडा वाशीतल्या पूर्ण भूम सगळ्या तालुक्यातल्या बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे की आज कसल्याही परिस्थितीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभारणं काळाची गरज आहे. कितीही राजकारण्यांनी काही जरी केलं तरी मराठा समाज त्यांच्या पाठीमागं आहे दाखवण्याची भूमकरांकडून संधी आपल्याला आहे, ती संधी आपण घालू नका, एवढी कळकळीची विनंती आहे. तुम्ही बघू शकता ही स्वच्छता वगैरे चालू आहे पाठीमागे.
एक मराठा मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा.
तर हे आपल्यासोबत होते सकल मराठा समाजातील भूम शहरातील स्वयंसेवक. तर यांच्या वतीने या ठिकाणी स्थळ पाणी सुरू आहे, या ठिकाणी स्वच्छता सुरू आहे. तर चौंडेश्वरी खुले नाट्यगृह वीर गल्ली भूम या ठिकाणी ही बैठक संपन्न होणार आहे आणि सकल मराठा समाजाच्या वतीने इथं सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी करण्यात आलेलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा. धन्यवाद.